देई आणि तुझे काही मागो दे. अरे देवा, या संतांची अनंत काळाची संगत आम्हाला प्राप्त व्हावी आणि या देहाचं सोनं, या देहाचं सद मात्र सदगतीला जावं आणि तुझं बोट धरून हे जीवन उरलेलं जगता यावं, म्हणून मला तुझी संगत हवी, ही माझी आवडते मना. आणि हे मला मनापासून आवडते. पूर्ण कर अभंगाचं तिसरं चरण.
हरिजनासवे.
महाराज, काय मागणं मागितलं तिसऱ्या चरणात महाराज? हा, हरिजना सवे भेटी. अरे अशा हरिजनांशी मला भेट घाल. महाराज, आपण तो अर्थ घेतोय तो हरिजन नव्हे. हरिजन म्हणजे हरीचे दास, हरीचे जन्माला घातलेले सगळे भक्त, याला हरिजन असे म्हणतात. तुकोबारायांनी हा शब्द वापरताना सांगितलं हरिजना सवे भेटी. आणि एकदा का त्या हरिजनांचे, त्या भक्तांची जर संगत झाली तर नहो अंग संग तुटी. मला असं वाटतं की आपली ही सगळ्यांची तीच इच्छा आहे. हे माझे सगळे सद्गुरू एकदा भेटले आणि त्याचा सत्संग त्यांच्या विचारांचा, नामाचा, घोषाचा सगळा झाला की असं वाटतं तो कधी संपू नये. हा सत्संग नेहमी चालावा, अखंड चालावा, निरंतर चालावा, अशी आपल्या प्रत्येकाला इच्छा असते. पण सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेला सत्संग, सद्गुरूंनी सांगितलेला नामाचा घोष गजर आपला नित्य नाही का?
आहे ना, तो नित्य आहे, निरंतर आहे आणि जोपर्यंत आहोत तोपर्यंत असूच. पण एकदा का हे वस्त्र टाकले, म्हणजे हे वरचं नाही, देहरूपी वस्त्र टाकलं, पुढची सद्गती पुढच्या प्राण्याच्या कुठल्या देहात गेली तरी ती नित्य चालू राहणार आहे, ती इथंच संपती असं नाही. ऐका, ही श्वासाची गती इथं आहे, या देहात आहे तोपर्यंत चालेल, पण हा देह नित्य आहे. अरे या 84 लाख योनीत आता मानव देह मिळालाय म्हणून हा पोपटासारखा बोलतोय, पण पुढं कुठं तरी दुसऱ्या एखाद्या योनीत जन्माला आला म्हणून बोलणार नाही का? बोलणार ना. ऐका, जर कोकिळेच्या जन्माला गेलं तर कुहू कुहू करून बोलेल, जर कुत्र्याच्या जन्माला गेला तर भुभू करून बोलेल, आणि एखाद्या सापाच्या जन्माला गेला तर फुसफुस करून बोलेल. बरोबर आहे. आणि एखाद्या मुंगीच्या जन्माला गेलं तर आता तिचा आवाज कसा काढायचा, चीची करून बोलेल. बरोबर आहे. आणि त्यांना पण भाषा असते. हा, अरे किती जरी मोठा ना रे, मुंगी के पाव में घुंगूर बांधे वो भी अल्लाह सुनता है. बोलायचं कधी राहो. हा, ऐका, भगवंताला मोठ्यानं बोलतो म्हणून ऐका येत नाही. अरे मुंगीच्या पायात तुम्ही घुंगूर बांधा, तोही तोही भगवंताला ऐकू जातो. मी हे सांगतोय, अरे हा आपला घोष नामाचा हा आता चालू आहे, मग याच जन्मात आहे का? नाही. अरे आपले जन्म मागही होते, आता आहे आणि पुढं अनंत काळ होणार आहेत. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आणि आता म्हणजे या जन्मोजन्मीचा अर्थ काय? आता मागं आपण कुठं पण असू द्या, गाई असू द्या, म्हई असू द्या, दगड असू द्या, वृक्ष असू द्या, वेली असू द्या, याच्यात होतो, तिथं कुठं तरी आपल्याला सत्संगत घडला आणि या मानवाच्या देहात म्हणजे या नाटकात आपण आलो. आता हे पात्र आपण आता करणार आणि एकदा का हा देह संपला की संपणार आहे का? पात्र संपेल, दुसरं पात्र सुरू होईल, कुठं सद्गती प्राप्त होईल कळणार नाही. म्हणून आतापासून सांगतो काय, संतांची संगत केल्यानंतर बाकी काही होत नाही. संतों का संग करले संतांच्या संगतीत गेल्यानंतर कुठल्या गोष्टी बिघडणार तर उगा बिघडलेल्या घडतील. म्हणून सांगितलं की हरिजना सवे भेटी. बरं, एकदा भेट झाली की पुन्हा वियोग. आहा, हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. आहा, परत का एकदा त्या संतांचा संग राहिला, नामाचा संग राहिला की परत त्या संगतीतून बाहेर यावं असं वाटत नाही. याला म्हणायचं खरी संगत, याला म्हणायची संतांच्या विचाराची पंगत. आणि हो, हाच खरा बोध आपला आहे, बाकी दुसरा कुठला नाही. म्हणून त्या संतांची संगत नित्य करा. हा, हरी बोला गाता, हरी बोला खाता, हरी बोला उठता, हरी बोला बसता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, हरी बोला देह त्यागा अंती. ऐका, देह त्यागांती म्हणजे काय? अरे, त्या संतांनी संगत जी घालून दिली आहे, त्या संगतीत तुम्ही राहिल्यानंतर बाकी काय होत नाही. बाकी हे होतं की देखता हा श्वास शेवटचा जात असताना, बघा, शेवटचा जात असताना जे चिंतन, जे मनन करतो ना, त्या सद्गतीला आपण प्राप्त होतो. म्हणून पुन्हा चांगल्या गतीला प्राप्त होण्यासाठी हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. बस, मला संतांच्या संगतीत यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या संगतीत राहायचं आहे, म्हणजे राहून पुन्हा पुन्हा यायचंय. यासाठी तुकोबारायांचं मागणं हे अलौकिक आहे, हे आपल्याला या चरणावरून कळतं. म्हणून मागणं मागायला आजच्या दिवस चुकायचं नाही. समाधीच्या पुढे नतमस्तक व्हायचं आणि बस माझ्या सद्गुरूंच्या पायावरती, मांडीवरती डोकं ठेवायचं आणि एकच मागायचं, हे सद्गुरू, आज अनंत काळाचं जन्माचं पाप नाहीस झालं आणि आज तुमच्या समाधीशी आलो. समाधी पाहता समाधान होते, जीवा रंजिले हे नाम चित्ते. देवा, हे सद्गुरू तुम्ही दिलेलं नाम अनंत काळापर्यंत टिकावं. संतांच्या संगतीत गेल्यानंतर कुठल्या गोष्टी बिघडणार तर उगा बिघडलेल्या घडतील. म्हणून सांगितलं की हरिजना सवे भेटी. बरं, एकदा भेट झाली की पुन्हा वियोग.
हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. आहा, परत का एकदा त्या संतांचा संग राहिला, नामाचा संग राहिला की परत त्या संगतीतून बाहेर यावं असं वाटत नाही. याला म्हणायचं खरी संगत, याला म्हणायची संतांच्या विचाराची पंगत. आणि हो, हाच खरा बोध आपला आहे, बाकी दुसरा कुठला नाही. म्हणून त्या संतांची संगत नित्य करा. हा, हरी बोला गाता, हरी बोला खाता, हरी बोला उठता, हरी बोला बसता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, हरी बोला देह त्यागा अंती. ऐका, देह त्यागांती म्हणजे काय? अरे त्या संतांनी संगत जी घालून दिली त्या संगतीत तुम्ही राहिल्यानंतर बाकी काय होत नाही. बाकी हे होतं की देखता हा श्वास शेवटचा जात असताना, बघा, शेवटचा जात असताना जे चिंतन जे मनन करतो ना, त्या सद्गतीला आपण प्राप्त होतो. म्हणून पुन्हा चांगल्या गतीला प्राप्त होण्यासाठी हरिजनासवे भेटी न हो अंग संग तुटी. बस मला संतांच्या संगतीत यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या संगतीत राहायचं आहे, म्हणजे राहून पुन्हा पुन्हा यायचंय. यासाठी तुकोबारायांचं मागणं हे अलौकिक आहे, हे आपल्याला या चरणावरून कळतं. म्हणून मागणं मागायला आजच्या दिवस चुकायचं नाही. समाधीच्या पुढे नतमस्तक व्हायचं आणि बास माझ्या सद्गुरूंच्या पायावरती मांडीवरती डोकं ठेवायचं आणि एकच मागायचं, हे सद्गुरू नाही, आज अनंत काळाचं जन्माचं पाप नाहीस झालं आणि आज तुमच्या समाधीशी आलो. समाधी पाहता समाधान होते, जीवा रंजिवे हे नाम चित्ते. देवा, हे सद्गुरुराया तुम्ही दिलेलं नाम अनंत काळापर्यंत टिकावं आणि मला तुझी आठवण सतत व्हावी, तोच संग मला सतत घडत राहावा. कारण सांगतो, हा देह खरं सांगतो भोग भोगून संपण्यासाठी आहे, आनंदात राहून संपवण्यासाठी नाही. कारण भोग भोगताची आटला भेद, ज्ञान गिळून गावा गोविंद गा. अरे ते ज्ञान पैगा बरगी आणावे, जरी मनी अखाय नव्हे तरी या संतांशी भजावे सर्वेश वेशी. या संतांची संगत एवढी अखंड असावी की त्यांना आपल्या या मानव देहाचं कल्याण होईल एवढं करावं. म्हणून ते मागणं निसर्ग देवतेकडे सद्गुरूंनी मागितलं आणि आपल्यासारख्यांच्या झोळीत टाकलं, म्हणून आपण पावन झालो. आता एक करायचं, तो संग कधी सोडायचा नाही. त्या काळाशी त्या नामाशी अखंड नम्र राहायचं आणि त्या संगतीत आपण धुंदीत राहायचं. मला वाटतं इथं बोलून सांगण्यापेक्षा कृतीला आपण सगळेजण करता करायचंच आहे, कारण हा विभूती योग आपण सगळेजण आजमावतो आहोत. कारण हा विभूती योग दुसरा तिसरा कुठं करत नाही, म्हणजे या मानव देहात करता येतो. बोला दादा.
हीच सोपी भक्ती, हीच सोपी भक्ती, श्वास संगती साक्ष.
वा, छान.
हीच भक्ती सोपी, श्वास संगती साक्ष. सद्गुरु सांगे चित्त ध्यान लक्ष. काय होईल मग? अरे तोची तोची प्रत्यक्ष आत्मा भेटे.
वा.
हीच संगती सोपी भक्ती, संगती साक्ष. हे सद्गुरूचं वचन.
तुका म्हणे चित्त.
आणि हे देहरूपी मंदिर एकदा स्वच्छ करा, चित्त निर्मळ करा. तो यायची वाट बघतोय, पण आपण ते देह सारवायला, ते घर सारवायला मोकळच नाही. हा अनंत विषयाचं, अनंत जन्माचं पाप आपण साठवून ठेवले. देव म्हणतो, अरे कुठल्या दरवाजाला येऊ? आणि सगळ्या दाराला तू काय करून ठेवले? अनंत काळाचं पाप आणि वासना सगळे दरवाजा लावून बसलेत. मला यायला एवढीशी तरी फट पाहिजे की नाही? म्हणून तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ. म्हणून नामी जागा, नामी जागत राहा आणि ते श्वास नाम जपत राहा. बाकी इतर काय करण्याची गरज नाही. माझ्या सद्गुरूंनी हाच बोध दिला आणि तोच सद्गुरु बोध आपण सगळे अंगीकारूया, पण फक्त एकाच्या साक्षीनं. कोणाच्या? विठोबा रखुमाई.
देवा वसे चित्ती त्याची.
अभंगाच्या तीन चरणाचा अर्थ असा असेलच असं नाही, पण सांगायचा प्रयास तर केलाय, बरोबर आहे. पण वाकडे काने तो जाणे. हा बोलविता धनी आमचा तोय. आमची नुसती पोपटासारखी पोपट पंची असते, पण ते पंचिंग करणं त्यांच्या हातात आहे ना. तिकीट चालल का खोटं राहील, बरोबर आहे का नाही? ते स्कॅन झालं तर कळेल. मग मला पण असं वाटतंय, ज्यांना झोप आले नाही ते मात्र स्कॅनर चांगले आहेत ना. ते बरोबर सगळ्या प्रतिमा टिपून घेत आहेत. आतापर्यंत तीन चरणांचा अभंग आपण सविस्तर पाहिला असं मी म्हणत नाही, याचा बराच अर्थ निघेल. पण करता काय, पोळ्या जरा वादडल्यामुळे थोडासा बराच घोळ झाला. गोड खाल्लं की गोड झोप यायला वेळ लागत नाही, बरोबर आहे? अशा टकामका टकामका बघताय गो. हा, छान. बरं, काही का ना, विषय माझा हा होता की आज खरंच बरं मला असं कधी आज पण मोठी पुरणपोळ्याची असते. मी त्या आगात.